इतिहासाचे रंगरूप हे या नगरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा दहा दिशांनी गुणिजन आले सभा मंडपी स्वागत झाल दहा दिशांनी गुणजन आले सभा मंडपी स्वागत झाल पूर्व नियोजित पूर्व पूर्व नियोजिता पूर्व सावर स्वागतम सु स्वागतम हा मानाचा मुजरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा नम्र कलेचे कोणी उपासक कुणी तपस्वी कोणी सा नम्र कलेचे कोणी उपासक कोणी तपस्वी कुणी सा शिल्पकार हो सारे कल्पक शिल्पकार हो सारे कल्प जीवनिया समरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा हामानाचा हा मानाचा मुजरा धन्यवाद